तर महाराजांची मंदिरं उभारण्यापेक्षा विद्या मंदिरं आवश्यक उभारा, लाडक्या बहिणींना पैसे देता यामध्ये आनंदाचं पण पुढे खड्डे खणतोय का हे बघा, राज्याचं आर्थिक गणित बिघडलं नाही पाहिजे याची काळजी घ्या असं देखील Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर महाराजांची मंदिरं उभारण्यापेक्षा विद्या मंदिरं आवश्यक उभारा असं यावेळेस Raj Thackeray यांनी म्हणत ठाकरेंच्या जाहीरनाम्यावर निशाणा साधलाय. शिवाय लाडक्या बहिणींना पैसे देता यात आनंदाचं पण पुढे खड्डे खणतोय हे बघा असं देखील यावेळेस Raj Thackeray यांनी म्हटलंय.
याचं कारण असं आहे, कारण त्याचं महाराष्ट्राचं एकूणच आर्थिक साधारणपणे गणित या गोष्टी पाहिल्याशिवाय तुम्ही या गोष्टींचा घोषणा करू शकत नाही. या घोषणांना काही अर्थ नाही आहे. प्रश्न असा आहे की आत्ताच्या सरकारने ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, बरोबर आहे. राज्यावरती बोजा न येता जर यापुढे कंटिन्यू झाला तर त्याला मी गिफ्ट म्हणेन, पण उद्या जर समजा ह्या गोष्टी कंटिन्यू तुम्हाला करता नाही आल्या तर मी त्याला लाच म्हणेन, ती ब्राईब होऊ शकते. सो राज्याचं आर्थिक एकूण जे स्ट्रक्चर आहे हे बिघडता कामा नये कुठच्याही गोष्टींमध्ये. कोणी, मला असं वाटतं कुठच्याही राजकीय पक्षाने या गोष्टींचा विचार केला पाहिजे. महिलांना पैसे मिळतात याच्यामध्ये दुःख नाहीये किंवा याच्यामध्ये आनंदच आहे की त्यांना चांगले चार पैसे मिळतात, चांगली गोष्ट आहे, सरकार देते. पण याच्यातनं आपण मला असं वाटतं पुढे काही अजून वेगळे खड्डे नाही खणत आहोत. म्हणजे आता शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं आम्ही उभी करणार म्हणून सांगितलं. मला असं वाटतं शिवाजी महाराजांची मंदिरं उभी करण्यापेक्षा मला असं वाटतं विद्या मंदिरं उभी करणं गरजेचं आहे आणि शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धन करणं गरजेचं आहे. हे नंतर करा रे तुम्ही. तर मला असं वाटतं काहीतरी गल्लत होतीये. मंदिरं आज मला असं वाटतं चौका चौकामध्ये सगळीकडे पुतळे आहेत आपल्याकडे. तर विद्या मंदिरं जास्ती होणं गरजेचं आहे, ती चांगली होणं गरजेचं आहे, मुलांना चांगलं शिक्षण मिळणं गरजेचं आहे आणि शिवाजी महाराजांचे गडकिल्ले चांगले होणं गरजेचं आहे.
तर महाराजांच्या मंदिरांपेक्षा विद्या मंदिरं बांधा असा सल्ला Raj Thackeray यांनी दिलाय. पण पाहतोय Raj Thackeray यांनी ठाकरेंच्या जाहीरनाम्यावर निशाणा साधलाय.